विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठे खिंडार पडले आहे. युवा सेना सचिव तथा केडीएमसीचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक दीपेश म्हात्रे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्ष प्रवेश करण्यासाठी डोंबिवलीहून रवाना झाले. मोठे शक्ती प्रदर्शन करत दीपेश म्हात्रे यांचा ताफा निघाला. शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जात आहे. दीपेश म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. आता मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. म्हात्रे हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे विद्यमान आमदार असून निवडणुकीत त्यांच्या विरोधात थेट लढत पाहायला मिळणार आहे. तर दीपेश म्हात्रे यांच्यासोबत काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी, कार्यकर्ता यांनी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. त्यांच्या निवासस्थानी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. फटाके फोडून सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी सर्व शिवसैनिक त्यांना भेटण्यासाठी उपस्थित होते.
आज अनेक जण पुन्हा आपल्या घरात येतात. एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली, या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाहिल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याच्या ज्याच्या आहारी तुम्ही गेला होतात, हे हिंदुत्व, ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारीपासून जगणार नाही. जे हिंदू हृदय सम्राट आपल्याला सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघायचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये डोंबिवली शहराच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी मी काम करणार आहे.
घरवापसीची हे का आवश्यकता का वाटते?
घर वापसीची आवश्यकता अशासाठी वाटली की गेल्या दोन वर्षापासून ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथे निष्ठेने कुठलाही स्वार्थ न बाळगता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता काम केलं. परंतु भाजपच्या लोकांकडनं जेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, आमच्या व्यवसायांवरती नोटिसेस काढल्या गेल्या, तेव्हा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही आणि त्याचं अतिशय दुःख मला झालं. आणि ज्यांच्यासाठी आपण सातत्याने काम करतो ते प्रत्येक वेळेस जर आपल्याला सांगत असेल की युती धर्म पाळावा लागेल, तर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमची प्रतिमा मलिन करण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्याबरोबर राहणं योग्य ठरणार नाही, म्हणून मी आज हा निर्णय घेतला. विधानसभा उमेदवारी कोणाला मिळेल हा विषय तर आहेच, परंतु मी माझ्या पक्षाकडे मागणी करत होतो, मी कोणाकडे मागणी करत दुसऱ्या पक्षांकडे मागणी करत नव्हतो आणि मी युतीचा धर्म पाळून युतीचंच काम करत होतो. परंतु माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझं संरक्षण भर दौऱ्याच्या म्हणजे भर दौऱ्यावरनं येताना रस्त्यामध्ये माझा परिवार माझ्या बरोबर असताना, माझ्या फॅमिली बरोबर असताना माझ्या भर रस्त्यामध्ये पोलीस संरक्षण काढून पोलिसांना सांगितलं गेलं की तुम्ही फोटोज पाठवा, संरक्षण सोडलं याचे. अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण जे दडपशाहीचं राजकारण आहे त्याला कंटाळून आणि कुठेतरी महाराष्ट्र तोडण्याचं जे राजकारण सुरू आहे ते सोडून महाराष्ट्र जोडण्याचं राजकारण करायचा माझा विचार आहे, म्हणून मी आज या पक्षामध्ये प्रवेश केला.